नमस्कार काव्यरसिकांनो, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं व समाधानाचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि नववर्ष म्हणजे फक्त तारीख बदल नाही, ते आहे स्वतःला नव्यानं घडवण्याचं वचन आणि स्वतःसाठी केलेला एक प्रामाणिक संकल्प. आपली आजची कविता अशाच एका सकारात्मक संकल्पावर आधारित आहे, त्यामुळे कविता शेवटपर्यंत ऐकत राहा. तर सुरुवात करूयात आपल्या नवीन वर्षाच्या नव्या कोऱ्या कवितेला. येत्या नवीन वर्षाची सुरुवात मी मनापासून हसतमुखाने करेन. येत्या नवीन वर्षाची सुरुवात मी मनापासून हसतमुखाने करेन. चढ उतार असणाऱ्या या प्रवासात मी स्वतःला प्रथम जपेन. माझ्या आरोग्याची, मानसिकतेची, विचारांची मी प्रामाणिकपणे काळजी घेईन. माझ्या आरोग्याची, मानसिकतेची, विचारांची मी प्रामाणिकपणे काळजी घेईन. मी जबाबदाऱ्यांना पार पाडत स्वतःची हौस, मौस, सुख यांनाही प्राधान्य देईन. कमीत कमी संकल्प करून मी ते जास्तीत जास्त पूर्ण करीन. कमीत कमी संकल्प करून मी ते जास्तीत जास्त पूर्ण करीन. नकारात्मकतेचा ऱ्हास करून मी सकारात्मकतेने प्रत्येक गोष्टीकडे पाहीन. जगता जगता नेमकं जे जगायचं राहून गेलं मी ते जगून घेईन. जगता जगता नेमकं जे जगायचं राहून गेलं मी ते जगून घेईन. माझ्या इच्छा, आकांक्षा, अस्तित्व मी नव्याने शोधत राहीन. अपूर्ण राहिलेल्या स्वप्नांचा मी आता जाणीवपूर्वक पाठपुरावा घेईन. अपूर्ण राहिलेल्या स्वप्नांचा मी आता जाणीवपूर्वक पाठपुरावा घेईन. मी जिंकण्याचा अट्टहास करण्यापेक्षा प्रक्रियेतून जास्त आनंद मिळवीन. वाहवत न जाता मी अगदी डोळसपणे सगळ्या परिस्थितींचा सामना करीन. वाहवत न जाता मी अगदी डोळसपणे सगळ्या परिस्थितींचा सामना करीन. उथळ आणि वरवर मिरवण्यापेक्षा मी आयुष्याचं गूढ शोधून काढीन. मी मोह, ईर्ष्या, अहंकार या भावनांना शक्य तितकं दूर ठेवीन. मी मोह, ईर्ष्या, अहंकार या भावनांना शक्य तितकं दूर ठेवीन. मी माझ्या मानसिक स्वास्थ्यासाठी माझ्यात आमूलाग्र बदल घडवीन. चुकलेच तर माफ करेन स्वतःला, मी मला आहे तशी स्वीकारीन. चुकलेच तर माफ करेन स्वतःला, मी मला आहे तशी स्वीकारीन. दुसऱ्यांकडून पावती मिळवण्यापेक्षा मी स्वतःला स्वतःसाठी सिद्ध करीन. दुसऱ्यांकडून पावती मिळवण्यापेक्षा मी स्वतःला स्वतःसाठी सिद्ध करीन. जर ही कविता तुम्हा सर्वांना आवडली असेल तर कवितेला लाईक आणि शेअर करा आणि अशा सकारात्मक व आयुष्यात काहीतरी करू पाहणाऱ्या कविता ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.